श्री स्वामी चरित्र सारामृत द्वितीय अध्याय. श्री गणेशाय नमः. कामना धरुणी जे बदी होय त्याची मनोरथ पूर्ती, तैसेच निष्काम भक्ताप्रती कैवल्य प्राप्ती होत असे. नृसिंह सरस्वती प्रकट झाले, अगणित पापी तारले, कर्दळीवनी गुप्त झाले, गुरुचरित्री ती कथा. पुढे लोकोद्धारा कारणे भाग पडले प्रकट होणे, धुंडिले बहुत पट्टणे, तेची स्वामी यतिवर्य. स्वामींची जन्मपत्रिका एका भक्ते केली देखा, करी तिज विशेष शंका मना माझी येत असे. गुरुराज गुप्त झाले, स्वामी रूपे प्रगटले, त्याचे शकप्रमाण न मिळे, म्हणून शंका पत्रिकेची ते केवळ अनादिसिद्ध. गुंतला येथे पत्रिकावाद, लोकोद्धारासाठी प्रसिद्ध मानव रूपे झाले. अक्कलकोट माझारी राचप्पा मोदी यांचे घरी बैसले स्वामींची स्वारी, भक्तमंडळी वेष्टित. साहेब कोणी कलकत्त्याचा हेतू धरुणी दर्शनाचा आतला त्याच दिवशी साचा आदर तयाचा केला की. त्या सवे एक पारसी आला होता दर्शनासी, ते येण्यापूर्वी मंडळीसी महाराजांनी सुचविले. तीन खुर्च्या आणूनी बाहेरी मांडा म्हणती एके हारी, दोघासी बैसोनी दोहोवरी तिसरीवरी बैसले आपण. पाहुनी समर्थांचे तेज उभयंताची वाटले चोज. साहेबाने प्रश्न केला सहज, आपण आला कोठोनी? स्वामींनी हास्यमुख्य करोनी तर दिले तया लागोनी. आम्ही कर्दळी वनातून प्रथमारंभी निघालो, मग पाहिले कलकत्ता शहर, दुसरी नगरे देखली अपूर्व, बंगाल देश समग्र आम्ही असे पाहिला. घेतल्या पालीचे दर्शन, पाहिले गंगा तटाक पावन, नाना तीर्थ हिंडून हरिद्वाराप्रती गेलो. पुढे पाहिले केदारेश्वर, हिंडलो तीर्थे समग्र, ऐशी हजारो हजार नगरे आम्ही देखिली. मग तेथून सहजवती पातलो गोदा तटाकाप्रती, जियेची महाप्रख्याती पुराणांतरी वर्णिली. केले गोदावरीचे स्नान, स्थळे पाहिले परम पावन, काही दिवस फिरून हैदराबादेसी पातलो. येऊन या मंगळवेढ्यास बहुत दिवस गेला वास, मग येऊनी पंढरपुरास स्वेच्छेने तेथे राहिलो. तदनंतर बेगमपूर पाहिले आम्ही सुंदर, रमले आमचे अंतर, काही दिवस राहिलो. तेथोनी स्वेच्छेने केवळ, मग पाहिले मोहोळ, देश हिंडोनी सकळ सोलापुरी पातलो. तेथे आम्ही काही महिने वास केला स्वेच्छेने, अक्कलकोटा प्रती येणे तेथून या जाहले. ते पासून या नगरात आनंदे आहो नांदत, ऐसे आमचे सकल हृत असे मुळापासून ऐकोनिया ऐशी वाणी उभयंता संतोषले मनी. मग स्वामी आज्ञा घेऊनी गेले उठोनी उभयंता. द्वादश वर्ष मंगळवेढ्या प्रती राहिले स्वामी राजयती, परित्या स्थळी प्रख्याती विशेष त्यांची न जाहली. सदा वास अरण्यात बहुधा न येती गावात, जरी आलिया क्वचित गलीचे जागी बैसती, कोणी काही आणून देती त्याची महाराज भक्षती. क्षणैक राहुनी मागती अरण्यात जाती उठवणी. वेडाबुवा तया प्रती गावातील लोक म्हणती, कोणीही अज्ञानी नेणती परब्रह्म रूप हे. त्या समयी नामे दिगंबर वृत्तीने केवळ जे शंकर, तेव्हा तयाचा अवतार सोलापुरी झाला. ते जाणोनी अंतर्मुखून स्वामीसी मानिती ईश्वरा समान, परी दुसरे अज्ञजन वेडा म्हणून लेखिती. दर्शना येता दिगंबर लीला विग्रही यतिवर्य, कमरेवर ठेवणी कर दर्शन देती तयासी. अमृता समान पुढे कथा ऐकता पावन श्रोता वक्ता, स्वामी समर्थ वदविता ज्यांची सत्ता सर्वत्र. अहो हे स्वामी चरित्र भरला असे क्षीरसागर, मुक्त करोनी श्रवणद्वार प्राशन करा श्रोते हो. तुम्हा नसावा येथे वीट, सर्वदा सेवावे अखंड, भवभयाचे अरिष्ट तेणे चुके विष्णू म्हणे. स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत आनंदे भक्त परिसोत द्वितीयोध्याय गोडहा. ती श्री स्वामी चरित्र सारामृते द्वितीयोध्याय. श्रीरस्तु शुभं भवतु. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय.